दर्जेदार कविता, तिचं निवेदन न करता, आपलं नाव, पत्ता, गाव न सांगता, कारण ते आम्ही सांगणार आहे. एक छान कविता सादर केली तर व्यासपीठाची उंची ज्या साहित्यिकाच्या नावानं हे व्यासपीठ आहे त्या साहित्यिकाची, त्याच्या साहित्याचं, त्याच्या प्रतिभेचं मोल कुठेही कमी होता कामा नये आपल्या रचनेनं. अशा पद्धतीची कविता आपण सगळ्यांनीच सादर करूया. मुळात कविता एक भूक असते सर, कविता एक भूक असते, कविता एक तृप्ती असते, कविता असते सूक्ष्म लकेर, कविता विश्वव्याप्ती असते, कविता असते करुणा, कविता असते वेदना, कविता असते मौनाला फुटलेला अक्षर पाहणा, कविता असते वास्तव अंतरातला जाळ असते ज्ञानेशाची ओवी, कविता तुकोबाचा टाळ असते, डोळ्यामधलं प्रेम असते, काळजामधली माया असते, कविता म्हणजे कवीच्या जगण्याचा पाया असते. असं म्हणतात कविता पाण्यावरही साय असते, पण खरं सांगतो मित्रांनो, कविता आत्महत्येला पर्याय असते, कविता आत्महत्येला पर्याय असते. त्यामुळं कवी